कोणाकोणाला dhi bhat खायचं आहे, अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला dhi bhat करून दाखवणार आहे. आता बरेच जणांना असं वाटते का dhi bhat म्हटलं म्हणजे दही घ्यायचा, त्याच्यामध्ये भात टाकायचा, साखर टाकायचं आणि कालवायचं, खायचं. तसं नाही आहे. dhi bhat करण्याची एक वेगळी पद्धत आहे. चला आता उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यामध्ये बरेच वेळा कसं आपल्याला आपण दही खातो, त्याचं ताक करून खातो, पण थंडाव्यासाठी म्हणून dhi bhat कसा करायचा, पटकन recipe ला आता आपण सुरुवात करू.
अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला dhi bhat करून दाखवणार आहे. पारंपरिक पद्धत आहे आणि लहानपणी आम्ही हमखास खायचो, परंतु आज मी तुम्हाला फोडणी घालून dhi bhat कसं करायचं. आता इथे एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा घेऊ शकता, बारीक घेऊ शकता, जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही तांदूळ घेऊ शकता, तांदूळाचं काही नाही. आणि नंतर आपल्याला काय करायचं, कुकरच्या शिट्ट्या करायच्या आहे. मध्यम आचेवर आपल्याला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतलेलं आहे. दही कसं आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही, फ्रेश दही घ्यायचं. त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची किंवा तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता हिरवी मिरची टाकल्यानंतर मग काय टाकायचं, त्यामध्ये आपल्याला सेंधव मीठ टाकायचं, जे उपासाचं मीठ असते ना ते टाकायचं. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधं मीठसुद्धा टाकू शकता. अद्रक किसून घ्यायचं आपल्याला आणि नंतर त्याची आपल्याला पेस्ट करून नंतर पाणी काढायचं आहे. थोडी चवीनुसार आपल्याला साखर टाकायची आहे आणि थोडंसं त्यामध्ये मी कोथिंबीर पेरायची आपल्याला आणि बारीक चिरून टाकायची. सगळं मिश्रण आपल्याला कसं घोटून घ्यायचं आहे. जर चमच्याने होत नसेल तर आपल्याकडे रई असते ना, त्यानेसुद्धा आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे प्लेन करून घ्यायचं आपल्याला ते दही. आता संपूर्ण दही आपलं कसं छान प्लेन झालेलं आहे. आता थंड करायला ठेवायचं आपल्याला भात थोडा वेळ, थोडी वाफ गेली की लगेच आपल्याला तो भातसुद्धा त्यामध्ये टाकू शकतो, जेवढा तुम्हाला टाकायचा आहे. इथे मी फक्त एक वाटीचाच वापर केलेला आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे दही आणि भात असं याचं मिश्रण एकत्र व्हायला हवं आणि थोडा वेळ मुरू द्यायचं. आता त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला चटपटी लागण्यासाठी म्हणून मी तुम्हाला छान अशी फोडणी करून दाखवणार आहे. थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला, तेलाचा जास्त वापर घ्यायचा नाही आणि त्यामध्येच आपल्याला किंचित मोहरी टाकायची. मोहरी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जिरं टाकल्यानंतर जे हिंग असते ना, थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आपल्याला. कढीपत्त्याची पानं टाकायची, एक मिरची टाकायची. नंतर आपल्याला काय करायचं, संपूर्ण आपली फोडणी छान झालेली आहे आणि 2-3 काजू टाकायचे. बस लगेच आपल्याला काय करायचं, गॅस बंद करून टाकायचा, नाही तर काजू काय होतात लगेच जळून जातात.
आणि त्यावर आपल्याला ओतायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला कसं एकत्र करून घ्यायचं आहे. हा दही भात अतिशय सुंदर लागतो, तुम्ही नक्की हमखास उन्हाळ्यामध्ये करा. आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये आपण दह्याचा जास्त वापर करतो आणि साधा भात तर आपण नेहमीच खातो, परंतु दही भात आपण सहसा करायला बघत नाही. जर तुमची मुलं काही खात नसेल तर तुम्ही त्यांना एखाद्या वेळेस दही भातसुद्धा देऊ शकता आणि लहान मुलांना आवडणार आहे, मोठ्यांनासुद्धा आवडणार आहे. नक्की ही डिश तुम्ही एक वेळा करून बघा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली आहे.
बघा असा असतो हा दही भात. हा लहान मुलांना आवडणार आहे, मोठ्यांना आवडणार आहे. घरामध्ये जर तुमचे मोठे कोणी असेल, बुजुर्ग असेल तर त्यांनासुद्धा हा पचायला अतिशय हलका असा आहे. आणि जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.
recipe जर आवडत असेल तर नक्की तुम्ही इतरांना शेअर करू शकता, आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करू शकता.